लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
वर्ल्ड मेमन दिनानिमित्त पुसद येथील 47 हज यात्रेकरूंचा पुष्पगुच्छ व शाल देऊन सत्कार. ॲडव्होकेट सलीम मेमन यांच्या संकल्पनेतून मेमन जमातीचा स्तुत्य उपक्रम. नमस्कार, बातमी आहे पुसदमधून. मुस्लिम समाजासाठी पवित्र असलेल्या मक्का मदिना येथे दरवर्षी देशभरातून लाखो भाविक हजसाठी जातात. 2025च्या हज यात्रेसाठी यवतमाळ जिल्ह्यातील पुसद येथून 47 नशीबवान महिला व पुरुष हजसाठी निवडले गेले आहेत. या भाविकांचा वर्ल्ड मेमन दिनाचे औचित्य साधून पुसद शहरातील नूर कॉलनी अमराई येथील RS function हॉलमध्ये मेमन जमातामार्फत सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला. धार्मिक वातावरणात सत्कार कार्यक्रमात प्रमुख धर्मगुरू मौलाना मसूर आलम साहेब, मौलाना मरगुब आलम साहेब, मुफ्ती शाकीर, हाफिज इम्रान, मौलाना हसन रजा, हाफिज शहानवाज, हाफिज शफीक आदींची उपस्थिती होती. सर्व यात्रेकरूंना पुष्पगुच्छ व शाल देऊन सन्मानित करण्यात आले. धार्मिक विधीप्रमाणे प्रार्थना व आशीर्वाद देण्यात आले. उपस्थित मान्यवर. या कार्यक्रमाचे संयोजन ॲडव्होकेट सलीम मेमन यांच्या मार्गदर्शनाखाली झाले. रफिक भाई शेख, प्रोफेसर सलीम अमदनी सर, अशरफ भाई भुरा, रऊफ भाई जाकीर, अनीस भाई, लतीफ भाई काझी, रफिक तसेच अनेक मान्यवर आणि नागरिकांची उपस्थिती लाभली. समाजहितासाठी मेमन जमात्याचा स्तुत्य उपक्रम. हजसाठी जाणाऱ्या भाविकांचा असा सत्कार म्हणजे समाजातील एकतेचे, सद्भावनेचे आणि धार्मिक सहिष्णुतेचे प्रतीक आहे. रिपब्लिकन वार्ता न्यूजसाठी विदर्भ उपसंपादक राजेश ढोले, यवतमाळ.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.